तेलसंपन्न असलेल्या मध्य आशियात संघर्ष पेटल्याचे चटके भारताला बसणार आहेत. इराण आणि इस्रायलशी भारताचे उत्तम संबंध आहेत, त्यामुळे त्यांच्यातील युद्धानं भारतासाठी पेच निर्माण केला आहे. अमेरिकेनं इराणच्या अणु ठिकाणांवरती बॉम्ब टाकल्यानं आता इराणनंही थेट इशारा अमेरिकेला दिलाय. तुम्ही सुरू केले, आम्ही संपवणार, असं म्हणत इराणनं अमेरिकेला मोठी धमकी दिली. भारत आणि अमेरिका यांच्यातील प्रस्तावित व्यापार करारात अडचणी येताना दिसत आहेत. अमेरिकेने मका आणि सोयाबीन यांसारख्या शेतमालावरील आयात शुल्क कमी करण्याची मागणी केली असून या मागणीला भारतीय अधिकारी विरोध करत आहेत. सोलापूर शहरातील घोंगडे वस्तीत रात्री 10 नंतर सुमारे अर्धा तास दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली. यात माजी नगरसेवकाची दोन मुलं जखमी झाली आहेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावरती वर्सोवा पुलाजवळ टँकर खाडीत कोसळून भीषण अपघात झालाय. लाकडी ट्रेलरला धडक दिल्यानंतर टँकर थेट खाडीत पडला, ज्यात चालकाचा मृत्यू झाला. कल्याण शहाड रोडवरील मोठ्या वाहतूक कोंडी दरम्यान कल्याणमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. कर्तव्यावरती असलेले वाहतूक पोलीस सचिन ओंबासे आणि मयूर केणे नावाच्या दुचाकीस्वारामध्ये जोरदार हाणामारी झाली. वाहतूक कोंडी दरम्यान दुचाकीस्वार चुकीच्या बाजूने गाडी चालवत असल्याचा आरोप आहे. हिंदी सक्तीवरून लेखक कवी हेमंत दिवटे यांनी शासनाचा पुरस्कार परत करण्याची घोषणा केली आहे. तर सचिन गोस्वामी आणि खासदार सुप्रिया सुळे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सरकारच्या निर्णयावरती टीका केली आहे. गोरेगावमधल्या फिल्म सिटीत लोकप्रिय अनुपमा मालिकेच्या सेटवरती आग लागल्याची घटना आज सकाळी घडली. सोमवारी सकाळी 5 वाजता ही घटना घडली. आगीचं कारण शॉर्ट सर्किट असल्याचं सांगितलं जात आहे. नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या 4 पैकी एका धावपट्टीच्या देखभाल दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं नाशिक दिल्ली विमानसेवेत कपात करण्यात आली आहे. इस्रायल आणि इराणमधील युद्धादरम्यान सोमवार 23 जून रोजी सोन्याच्या किमतीत थोडीशी घसरण नोंदवण्यात आली आहे. 24 कॅरेट सोनं स्वस्त झालं आहे, तर दागिने बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या 22 कॅरेट सोन्याची किंमत स्थिर राहिली आहे. कणकवली आचरा मार्गावरती कणकवली पोलीस ठाण्यानजीक झाड रस्त्यावरती पडल्यानं वाहतूक काहीशी विस्कळीत झाली होती. सांगलीत मुख्याध्यापक असलेल्या वडिलांनीच मुलीला मारहाण करत तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलीला नीट चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं त्या रागाच्या भरात वडिलांनी मुलीला जात्याच्या लाकडी खुंटानं बेदम मारहाण केली आहे.
अभिनेत्री गिरिजा ओक यांच्या उजव्या पायाला दुखापत झाली असून तिला स्वतःहून नीट उभे राहता येत नाही, यासाठी तिला वॉकरची मदत घ्यावी लागत आहे. तसंच तिच्या पायाला प्लास्टर केलं आहे. गिरिजा ओक मुंबईतल्या कोकिळाबेन रुग्णालयात दाखल असल्याचं पोस्टवरून दिसत आहे. 22 जून रोजी इराणच्या 3 अणुस्थळांवरती अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यानंतर मध्यपूर्वेतील तणाव आणखी वाढला आहे, ज्यामुळे जगभरातील शेअर बाजारांमध्ये पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. दोन देशांमधील दिवसेंदिवस वाढत्या तणावाचा धसका घेत भारतीय शेअर बाजारानं सोमवारी आठवड्याच्या पहिल्या व्यापारी दिवशी मोठ्या घसरणीसह ओपनिंग केलं आहे. पंढरपुरातील चंद्रभागेत स्नानासाठी आलेले 6 जण चंद्रभागेत बुडत होते. नदीत बुडणाऱ्या 6 जणांना वाचवण्यात यश आलं आहे. वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड ग्रामपंचायतच्या मालकीची असलेली सुमारे 29 वर्ष जुनी पेंडूर गावातील 7 वायंगणी येथील नळपाणी पुरवठा योजनेची विहीर पावसामुळे कोसळून विहीर सहित पंप व पाईप इतर साहित्य मिळून मातोंड ग्रामपंचायतचं सुमारे 40 लाखांचं नुकसान झालं आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. यातच आता पुढील 24 तासात रायगड, रत्नागिरी आणि पुणे घाट परिसरात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकण किनारपट्टीला भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्रातर्फे उंच लाटांचा इशारा देण्यात आला आहे. प्रसूतीपूर्व वेदनांनी तळमळणाऱ्या आदिवासी महिलेस दिवसभर बसवून ठेवत उपचारास विलंब करण्याबरोबरच तिला प्रसूतीसाठी रात्री उशिरा खासगी रुग्णालयात जाण्याचा सल्ला नांदगाव ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी दिल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयात धाव घेत डॉक्टर नशेत असल्याचं लक्षात आल्यानं शिवसैनिकांनी त्याला चोप दिला आहे. पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या तपासात राष्ट्रीय तपास संस्थेच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे लागले आहेत. हा हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या दोघांना तपास यंत्रणेनं अटक केली अशी माहिती रविवारी देण्यात आली आहे. पुरंदरचे माजी आमदार जगताप दाम्पत्यासह त्यांच्या कुटुंबातील सदस्य आणि त्यांच्या कंपनीतील संचालकांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करून कर्ज प्रकरणाबाबत बनावट कागदपत्रे तयार करून 30 कोटी रुपये कर्जाचं नूतनीकरण करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. भुलेश्वर येथे तोतया पोलिसांनी एका व्यक्तीचे अपहरण करून त्याच्याकडील 50 लाख रुपयांची बॅग हिसकावली. त्यानंतर आरोपींनी त्या व्यक्तीला नवी मुंबई सोडून पलायन केलं. याबाबतची पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पुणे पोलिसांच्या मदतीनं 4 आरोपींना पुणे, ठाणे व सातारा परिसरातून 6 तासात अटक करण्यात आली आहे. मुंबई उपनगरीय रेल्वेच्या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि विम्यासंबंधित गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी लोकलला दर्शनी भागावरती कॅमेरे लावण्याच्या योजनेला गती देण्यात आली आहे. दुर्धर आजारानं ग्रस्त असलेल्या एका वृद्ध महिलेला तिच्या नातवानेच कचऱ्यात टाकल्याची घटना गोरेगावच्या आरे परिसरात घडली आहे. वृद्धेला त्वचेचा कर्करोग असून अंगावरती ठिकठिकाणी जखमा झाल्या आहेत. त्या महिलेला रुग्णालयात दाखल करण्यासाठी आरे पोलिसांना 9 तास वणवण फिरावं लागलं होतं. सध्या कूपर रुग्णालयात महिलेवरती उपचार सुरू आहेत.
मध्य आणि कोकण रेल्वे मार्गावरती सुरू असलेल्या CSTM Madgaon Vande Bharat एक्सप्रेसच्या शेकडो फेऱ्या रद्द होणार आहेत. कोकण रेल्वे मार्गावरील पावसाळी वेळापत्रकामुळे मुंबई गोवा वंदे भारत एक्सप्रेसच्या अप आणि डाऊन फेऱ्या कमी करण्यात येणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरती मुंबई सीमाशुल्क विभाग व महसूल गुप्तवार्ता संचालनालयानं अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी दोन मोठ्या कारवाया करून 23 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. त्यातील पहिल्या कारवाईत थायलंडहून तस्करी करून आणलेला सुमारे 12 किलो हायड्रोपोनिक गांजा जप्त करण्यात आला आहे.